Nashik मधून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे Nashik शिक्षक मतदारसंघातील मतमोजणी थांबवण्यात आलेली आहे. मतपत्रिका जास्त आढळल्याने मतमोजणी थांबवण्यात आलेली आहे. मतदान टेबलवर मतदान पत्रिका लावताना तीन मतपत्रिका जास्तीच्या निघाल्या. टेबलवर मतपत्रिका लावताना हिशोबापेक्षा तीन मतपत्रिका जास्तीच्या निघाल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, विधान परिषदेच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, मात्र Nashik मध्ये गोंधळ झाल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. Nashik शिक्षक मतदारसंघातील मतमोजणी थांबवण्यात आली आहे. मतपत्रिका जास्त आढळल्याने मतमोजणी थांबवण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, काय घडलंय Nashik आत?
काही वेळापूर्वी प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झालेली होती, पण जवळपास तीस टेबल आहेत आणि एका टेबलवरती तीन मतपत्रिका म्हणजे जे मोजून मतपत्रिका काढून या टेबलवरती लावण्यात येत होते त्या मोजलेल्या मतपत्रिकांपैकी तीन मतपत्रिका एक्स्ट्रा निघालेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टीला आक्षेप जे आहे ते उद्धव ठाकरे गटाच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
जी जी जी
त्यामुळे काही काळ मतमोजणी थांबवण्यात आली आणि आता जे अपडेट मिळत आहेत त्या अपडेट अनुसार जे तीन मतपत्रिका आहेत ते बाजूला ठेवून पुढचं जे प्रोसेस आहे ते आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि एक राऊंड झाल्यानंतर त्या तीन एक्स्ट्रा जे मतपत्रिका आहेत त्याचं काय करायचं हे विचार केलं जाईल.
जी
पण आता तरी तूर्त जी मतमोजणी थांबवलेली होती ती आता चालू झालेली आहे. पण एका टेबलवरती तीन मतपत्रिका अधिक आढळलेले होते आणि त्याच्याच विरोधात उद्धव ठाकरे गटाने आक्षेप घेतल्याचं बघायला मिळालं.
जी जी तर याची चौकशी केली जाणार आहे का? कारण लोकसभेतही असंच चित्र दिसलं होतं, गोंधळ झालेला पाहायला मिळाला होता मतमोजणी दरम्यान आणि आता विधान परिषदेच्या म्हणजे Nashik शिक्षक मतदारसंघातही असाच प्रकार काहीसा घडलेला आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षाला म्हणजे शिवबाठाला तितकंच कारण मिळालेलं आहे टीकेसाठी.
खरं तर निश्चितच या सगळ्या गोष्टीची दखल निवडणूक आयोगाने सुद्धा घेतलेली आहे. जी मतमोजणीची प्रक्रिया थांबवण्यात आलेली होती आणि त्यानंतर जे एक्स्ट्रा तीन हे मतपत्रिका निघालेल्या आहेत ते आता बाजूला ठेवण्यात आलेलं आहेत आणि पुढची मतमोजणी जी आहे ती आता चालू करण्यात आलेली आहे. काही वेळानंतर या तीन मतपत्रिकांचं काय करायचं ते निर्णय हे निवडणूक आयोग घेणार आहे. त्यामुळे तूर्त जरी थांबवलेली मतमोजणी आक्षेपानंतर आता हे चालू करण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे ते तीन मत मतपत्रिकावरती निवडणूक आयोग काय हे निर्णय घेतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.